श्रीराम. जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूची शोधून पाहे. मनात वांचिरे पूर्व संचित केले, तयासारखे भोगणे प्राप्त झाले.
प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही कमतरताही असतेच. तेव्हा दुःख हे अपरिहार्य आहे हे माणसानं लक्षात घेतलं पाहिजे. प्रपंचातल्या गोष्टी या दुःख देणाऱ्या असतातच. वृद्धापकाळी इंद्रिय क्षीण होतात, काही काळानंतर उद्योगाला उतरती कळा येते. यासारख्या गोष्टी दुःखाला कारणीभूत होतात. एखाद्या कुटुंबात मुलीचं लग्न होत नाही किंवा ती सासरी सुखी नाही, मुलाला उद्योगधंदा नाही, मुलगा दुर्गुणी निपजला, असं कोणतं ना कोणतं दुःख हे असतंच. अगदी राम किंवा श्रीकृष्ण या अवतार पुरुषांचीही त्यातून सुटका झालेली नाही. सुख सुख म्हणता दुःख ठाकून आले असं समर्थ म्हणतात. आपण सर्वजण प्रपंचामध्ये सुखाचा मार्ग शोधतो. याचाच अर्थ समर्थांच्या मते हा सुखाचा शोध चुकीचा आहे. तुकाराम महाराज तर संसाराला ढेकुणांची बाज म्हणतात. तेव्हा समर्थ म्हणतात, तू जरा आजूबाजूला पहा आणि जगात सर्व बाबतीत सुखी कोण आहे ते तू स्वतः शोधून पहा. म्हणून कोणतंही कार्य करताना विचारपूर्वक करावं. कार्य हे सुखाच्या अभिलाषेनं किंवा दुःखाच्या तिरस्कारानं निवडू नये. आपली दृष्टी हितावर असावी. यासाठी संतांनी सतत शाश्वताचा शोध घेतला. संसार करत असताना सुद्धा भगवंताची आस धरली. माझा संसार तारून न्यायला भगवंत मदत करणार आहे हा दृढ विश्वास त्यांनी भगवंताच्या ठाई ठेवला. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर असं संत ज्ञानेश्वर म्हणतात. तर माझ्या पांडुरंगा ऐसा सुखी कोण सांगा असं तुकाराम महाराज म्हणतात. म्हणून जो विषयांच्या मागं लागला त्याचा शेवट दुःखद असणारच. तेव्हा संतांनी शाश्वत सुखाचा मार्ग म्हणजे परमेश्वराची भक्ती असं सांगितलेलं आहे. संत पुढं सांगतात की हे दुःख वाट्याला यायचं महत्त्वाचं कारण म्हणजे पूर्वसंचित आहे. पूर्वसंचित हा माझ्या कर्तृत्वाचा, कर्माचा भाग आहे. मी कळत नकळत केलेल्या माझ्या बऱ्या वाईट कर्मातून निर्माण झालेला आहे. तो योगायोग किंवा अपघात नाही.
संचिताचा संबंध मागच्या जन्माशी आहे. मागच्या जन्मामधल्या ज्या काही बऱ्या वाईट गोष्टी आहेत, जी कृत्य आहेत, ते माझं पूर्वसंचित आहे. तर त्यातला जो भाग मी या जन्मी भोगणार आहे ते माझं प्रारब्ध आहे. एखादा अपघात होतो, आईवडील जातात, छोटं बाळ वाचतं किंवा जन्मतः एखादं मूल मतिमंद निघतं, हे सगळं पूर्वसंचित आहे. भूतकाळावर माझं नियंत्रण नाही, पण वर्तमानकाळ ही माझ्या स्वाधीन असलेली गोष्ट आहे, ज्यामुळं भविष्यकाळ मी सुखाचा घडवेन अशी आशा आहे. यासाठी आत्ता वर्तमान काळात जे माझ्या वाट्याला आलेलं आहे त्याची जबाबदारी आपण स्वतः घेतली पाहिजे. अज्ञाताला दोष न देता वर्तमान काळातल्या घटनांना सामोरं गेलं पाहिजे. माझ्या दुःखाचं कारण मीच आहे असा विचार केला तर दुःखाच्या कारणाचं गूढ थांबतं. भूतकाळात जर मी काही चुका केल्या असतील तर वर्तमानात चांगलं वागून मी त्या चुका सुधारू शकतो. पण इथं तयासारखे भोगणे प्राप्त झाले ही उक्ती स्वतःला लावायची. अनेकदा दुसऱ्याच्या वाट्याला काही दुःख आलं तर लोक लगेच त्याला टोमणे मारतात, भोगा आता आपल्या कर्माची फळं, आम्हाला वाटलंच होतं की हे केव्हा ना केव्हा तरी घडणारच आहे. तेव्हा समर्थ सांगतात की दुसऱ्याला टोचून बोलण्याकरता हे सांगणं नाही, तेव्हा आपण आत्मचिंतन करावं. इतरांवर दोषारोप करण्यापेक्षा स्वतःला बदलावं. काही माणसं सूड घेण्यासाठी आपल्या जीवनात येतात, तेव्हा दुसऱ्याला बदलण्याचा मार्ग माझ्याकडं नाही, पण मी स्वतःला बदलू शकतो हे लक्षात ठेवावं. म्हणजे दुःख भोगण्याचा प्रसंग आलाच तर कुरकुर करण्याच्या ऐवजी प्रत्यक्ष कृती करताना सावध राहिलं पाहिजे, हे समर्थांना यातून सुचवायचं आहे.
जय जय रघुवीर समर्थ. जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूची शोधून पाहे. मना त्वांची रे पूर्व संचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. श्रीराम.